DNA News Nashik, शोध सत्याचा.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सामान्य कार्यकर्त्याप्रती आत्मीयता, वाहनांचा ताफा थांबवत स्वीकारले पुष्पगुच्छ. रविवार 8 डिसेंबर रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मखमलाबाद गावाजवळ गिरनारच्या दिशेने निघाले असता गावकऱ्यांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना त्यांचं स्वागत करण्यासाठी गर्दी केली होती. त्या गर्दीत शिवसैनिक अंकुश काकड नावाच्या कार्यकर्त्यानं त्यांच्या उपस्थितीत फुलांचा गुच्छ धरून त्यांचं स्वागत केलं. हा नजारा पाहून एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या ताफ्याला थांबवण्याचं सांगितलं आणि प्रेमाने अंकुश यांचा मोकळेपणे संवाद घेतला आणि पुष्पगुच्छही स्वीकारला. या साध्या व भावनेनं भरलेल्या घटनेनं गावकरी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह निर्माण झालाय. अनेकांनी हा क्षण जनमुखी राजकारणाचे एक उत्तम उदाहरण मानलंय. स्थानिक पातळीवरील या स्वागताच्या दृश्याला जनमानसातून सकारात्मक प्रतिसाद मिळतोय.
सर्वात प्रथम तर मी जय महाराष्ट्र करतो आणि सर्वात महत्वाची गोष्ट, माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की एक सर्वसाधारण कार्यकर्ता करता की एक शिवसैनिका करता आज मी बघितलं, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, एक अनाथांचे नाथ एकनाथ भाईजी शिंदे यांनी आज मखमलाबाद या ठिकाणून जाताना, त्यांचा दौरा जात असताना त्यांनी एक शिवसैनिकासाठी त्यांनी थांबून एक शिवसैनिकाच्या शुभेच्छा स्वीकारल्या आणि शुभेच्छा स्वीकारत असताना त्यांनी मला देखील, मी त्यांच्याशी बोललो की साहेब, मी तुमचा एक शिवसैनिक आहे आणि मी शिवसैनिक असताना माझी या मखमलाबाद गावातून, या प्रभाग क्रमांक 6 मधून माझी शिवसेना शिंदे गटाकडून तयारी चालू आहे. तर साहेबांनी सांगितलं की तू तयारी चालू ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. मला खूप ह्या गोष्टी ऐकून, या साहेबांचा हा शब्द ऐकून मला खूप खूप आनंद वाटला. त्या बाबतीत मी एवढंच सांगू शकेल की कुठे अडचण असो किंवा एखाद्या कार्यकर्त्यासाठी जर कोणी थांबवणारा नेता जर असेल तर तो एकमेव या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे एकमेव असे नेते आहेत की ते कुठल्याही कार्यकर्ता करता किंवा कुठल्याही कोणावरती अन्याय जरी झाला तरी त्याच्याकरता ते एकमेव थांबणारे नेते आहेत. त्याबद्दल मी साहेबांचा आदर करतो आणि त्यांनी आमच्याकरता थांबले त्याबद्दल मी त्यांचा एक शतशः आभारी पण आहे.